नक्की जाणून घ्या कोमट पाणी पिण्याचे 21 फायदे. आरोग्यासाठी कोमट पाणी लाभदायक आहे. दिवसातून किमान 3 वेळा कोमट पाणी पिण्याची सवय लावून घेतल्यास आजारांपासून तुम्ही दूर राहू शकता. चला तर मग जाणून घेऊया कोमट पाणी पिण्याचे 21 फायदे. नंबर 1, कोमट पाणी पिल्याने त्वचा सतेज व निरोगी राहते. वाढते वय लवकर लक्षात येत नाही. रिंकल्स आणि पिंपलची समस्या दूर होते. नंबर 2, महिलांना मासिक पाळीच्या वेळी पोटात दुखत असेल तर तेव्हा साध्या किंवा गार पाण्याऐवजी गरम पाणी प्या, त्यामुळे पोटदुखीवर आराम मिळतो. नंबर 3, कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ लघवी वाटे बाहेर पडते आणि किडनीवर कमी दबाव पडतो आणि किडनी निरोगी राहते. नंबर 4, दिवसातून 2 वेळा कोमट पाणी प्यायल्याने तुम्ही पोटांच्या समस्येपासून दूर राहू शकता. सकाळी गरम पाणी प्यायल्याने शरीरातून सर्व विषारी तत्व लघवी वाटे बाहेर पडतात. नंबर 5, संधिवात असणाऱ्या लोकांनी गरम पाणी पिणे एखाद्या औषधीप्रमाणे काम करते. नियमित गरम पाणी पिल्याने हाडांच्या समस्या कमी होतात. नंबर 6, वजन कमी करण्यात देखील गरम पाणी मदत करते. जेवणाच्या 1 तासानंतर गरम पाणी पिल्याने मेटाबॉलिझम वाढते. जर कोमट पाण्यात लिंबू आणि मधाचे काही थेंब मिसळून प्यायले तर वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. नंबर 7, एक ग्लास गरम पाण्यात एक लिंबू मिसळून प्यायल्याने शरीराला व्हिटॅमिन सी मिळते. गरम पाणी लिंबूचे कॉम्बिनेशन शरीराच्या इम्युनिटीला मजबूत करते. आपली पचनक्रिया एकदम नाजूक असेल तर गरम पाणी पिणे कधीही चांगले आहे. तसेच वजन कमी करण्यासाठी गरम पाणी पिणे महत्त्वाचे आहे. नंबर 9, तुम्हाला नेहमी सर्दीचा त्रास होत असेल तर गरम पाणी पिणे नेहमी चांगले राहील. कोमट पाणी पिल्यानंतर गळाही साफ आणि चांगला राहतो. साधी सर्दी असेल तर गरम पाण्याने आराम मिळतो. नंबर 10, सकाळची सुरुवात कोमट पाणी पिऊन केल्याने शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. यासह पचनसंस्था निरोगी राहते, ज्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता, ब्लोटिंगसारख्या समस्येचा त्रास आपल्याला होत नाही. नंबर 11, कोमट पाण्यामुळे शरीरातील तापमानात वाढ होते, ज्यामुळे घाम येतो. त्यामुळे शरीरातील अशुद्ध गोष्टी बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 12, कोमट पाण्यामुळे केस चांगले राहतात. कोंड्याची समस्या नाहीशी होते. केस अधिक चमकदार होतात. केसांच्या वाढीसाठी गरम पाणी पिणे महत्त्वाचे आहे. नंबर 13, कोमट पाणी शरीरात साठलेली चरबी काढून टाकते, ज्यामुळे तुम्हाला तणावमुक्त वाढते. यामुळे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित आजारांचा धोकाही कमी होऊ शकतो. नंबर 14, आपल्या शरीरात मांसपेशीचा 80% भाग पाण्याने बनलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर कोमट पाण्याचा प्रभाव दिसून येतो. कोमट पाण्याने गुडघ्याचं दुखणंही दूर करता येते. नंबर 15, कोमट पाणी रक्ताभिसरण वाढू शकते. मेंदूला ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचे वितरण सुलभ करते, ज्यामुळे मेंदूची एकूण कार्यक्षमता सुधारते. नंबर 16, कोमट पाण्याचे सेवन केल्यामुळे किडनीचे आजार दूर राहतात. मूतखड्याची समस्या कमी होण्यास मदत होते.
नंबर 17, सकाळी कोमट पाणी प्यायल्याने त्वचा आरोग्यदायी होते. कोमट पाण्यामुळे रक्तामध्ये मिसळणारे अनेक घातक घटक बाहेर पडण्यास मदत होते. यामुळे रक्त शुद्ध होते, त्वचा अधिक चमकदार होते. नंबर 18, रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने रक्तवाहिन्यांचेही कार्य सुधारते, मसल्स अधिक मजबूत होतात. कोमट पाण्यामुळे शरीराचे मेटाबॉलिझम देखील सुधारते, त्यामुळे वजन घटवण्यास मदत होते. नंबर 19, नियमित कोमट पाण्याने दिवसाची सुरुवात केल्याने कॅन्सर, TB सारख्या आजारांचा धोका कमी होतो. किडनी, युरिन इन्फेक्शनचा त्रास कमी होण्यासही मदत होते. नंबर 20, पोटदुखी, पोटात गॅस होणं, डोकेदुखी, उलट्या होणं अशा समस्यावरही कोमट पाणी पिणं फायदेशीर आहे. नंबर 21, जर त्वचेसंबंधी कोणतेही आजार असतील तर ते सुद्धा दररोज गरम पाणी प्यायल्याने कमी होतात. यासोबतच चेहऱ्याची कांतीही उजळते. तर मित्रांनो, हे होते कोमट पाणी पिण्याचे 21 फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.